नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Schwing Stetter M two point five concrete batching plant कसं काम करतं आणि कॉन्क्रीट तयार होण्यामागची संपूर्ण प्रोसेस काय आहे. ही पूर्णपणे इन्फॉर्मेटिव्ह वॉकथ्रू असेल. चला सुरुवात करूया आजच्या ह्या व्हिडिओला. मित्रांनो, Schwing Stetter M two point five हा एक मोबाईल कॉन्क्रीट बॅचिंग प्लांट आहे. त्याची प्रोडक्शन कॅपॅसिटी सुमारे एकशे बारा क्युबिक मीटर पर आवर आहे.
अर्थातच एका वेळी तयार झालेला माल हे अठरा transit mixer truck भरू शकतात.
हा प्लांट मोठ्या कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टसाठी वापरला जातो, जिथे हाय व्हॉल्यूम आणि कन्सिस्टंट क्वालिटी आवश्यक असते. या प्लांटमध्ये चार ॲग्रिगेट बिन्स असतात, जे वाळू, अर्थातच क्रश सँड, दहा एम एम खडी, वीस एम एम खडी आणि डस्ट मटेरियल्स साठवण्यासाठी वापरले जातात. प्रत्येक बिनखाली लोड सेल्स बसवलेले असतात, जे वेट मोजतात. हे सगळे मटेरियल्स बेल्ट कन्व्हायरद्वारे वरच्या ट्विन शाफ्ट मिक्सरकडे जातात. सिमेंट मोठ्या सिलोसमध्ये साठवलं जातं. तिथून स्क्रू कन्व्हेयरच्या माध्यमातून सिमेंट वेगिंग होपरमध्ये येतं. इथे इलेक्ट्रॉनिक वेगिंग सिस्टम वापरला जातो, ज्यामुळे प्रत्येक बॅचचं mixing proportion hundred percent accurate राहतं. या प्लांटमध्ये पाण्यासाठी वेगवेगळ्या वॉटर टँक्स तयार केलेले आहेत. हे टँक्स प्लांटच्या जवळच असतात आणि पाणी बॅचिंग प्रोसेस दरम्यान वापरलं जातं. पाणी फ्लो मीटर आणि ऑटोमॅटिक डोजिंग पंपने दिलं जातं, जेणेकरून प्रत्येक बॅचमध्ये आवश्यक तेवढंच पाणी मिसळलं जाईल. प्लांट चालवण्यासाठी लागणारं पाणी वॉशिंग, कूलिंग आणि मिक्सिंगसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वापरलं जातं. कॉन्क्रीटच्या वर्केबिलिटी आणि आणि स्ट्रेंथसाठी केमिकल ॲडमिक्सचर्स वापरले जातात. हे केमिकल स्वतंत्र टँकमध्ये ठेवले जातात आणि पी एल सी सिस्टम त्यांचं डोसिंग कंट्रोल करतं. त्यामुळे कॉन्क्रीटची सेटिंग टाइम आणि स्लंप आवश्यकतेनुसार ॲडजस्ट केलं जातं. प्लांटचा मेन मिक्सर सेक्शन. इथे ट्विन शाफ्ट मिक्सर वापरला जातो, जो दोन्ही बाजूने मटेरियल्स मिक्स करतो. या मिक्सरचं मिक्सिंग टायमिंग साधारणतः तीस ते पंचेचाळीस सेकंद असतं. या वेळेत सगळं मटेरियल एकत्र मिसळून होमोजिनियस कॉन्क्रीट तयार होतं. अर्थातच एक समान कॉन्क्रीट तयार होतं. मिक्स झालेलं कॉन्क्रीट डिस्चार्ज गेटमधून थेट transit mixer ट्रकमध्ये टाकलं जातं. ट्रान्झिट मिक्सर हा कॉन्क्रीट बांधकामाच्या ठिकाणी पोहोचवतो आणि सतत फिरत राहतो, ज्यामुळे कॉन्क्रीट सेट होत नाही.
प्लांटच्या कामात काय महत्त्वाची वाहने वापरली जातात? transit mixer, कॉन्क्रीट वाहून नेण्यासाठी वापरली जाणारी गाडी, जिला की आपण मिलरही म्हणतो. लोडर किंवा जे सी बी, खडी क्रश सँड बिनमध्ये भरण्यासाठी वापरली जाते. सिमेंट बल्कर ट्रक, सिलोमध्ये सिमेंट भरण्यासाठी. वॉटर टँकर, पाण्याचा पुरवठा राखण्यासाठी. हे सर्व वाहने प्लांटच्या सततच्या उत्पादनासाठी आवश्यक असतात. या संपूर्ण प्लांटचं नियंत्रण P L C based control सिस्टीमद्वारे केलं जातं. ऑपरेटर कम्प्युटरवरून बॅच रेसिपी सेट करतो, ज्यात ॲग्रिगेट, सिमेंट, वॉटर आणि ॲडमिक्सचरचं प्रमाण आधीच ठरलेलं असतं. यानंतर मशीन सर्व प्रक्रिया आपोआप पार पाडतं, weighing, feeding, mixing and discharge. या प्लांटच्या परिसरात क्रश सँड क्रशर आहे, जिथे खडी आणून वेगवेगळ्या साईजची, अर्थातच दहा एम एम, वीस एम एम इथे आणून टाकली जाते व त्याचं रूपांतर क्रश सँडमध्ये होतं. ही सँड कॉन्क्रीटमध्ये फाईन ॲग्रिगेट म्हणून वापरली जाते. या क्रशरमुळे प्लांटला वाळूचं सतत आणि जवळचं स्रोत मिळतं, म्हणजे संपूर्ण कॉन्क्रीट प्रोडक्शन सायकल ह्या जागेवरच पूर्ण होते. या प्लांटच्या मागच्या बाजूला मोठं स्टोन क्रशर देखील आहे, जिथे मोठे दगड जॉ क्रशर आणि व्हर्टिकल शाफ्ट इम्पॅक्टरमध्ये जाऊन खडी तयार करतात व तीच खडी इथे आणली जाते व कॉन्क्रीटमध्ये वापरली जाते. प्रत्येक बॅच नंतर मिक्सर आणि बेल्टची स्वच्छता केली जाते. यासाठी प्लांट वॉशिंग सिस्टीम आणि साठवलेलं पाणी वापरलं जातं. प्लांटची नियमित कॅलिब्रेशन आणि मेंटेनन्स केल्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता कायम उच्च राहते. तर मित्रांनो, ही होती Schwing Stetter M two point five प्लांटची संपूर्ण कार्यप्रक्रिया. क्रश सँडपासून तयार कॉन्क्रीटपर्यंत सगळं काही एकाच ठिकाणी. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात परत एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.